क्रियमान म्हणजे एखादी माता भगिनी पोळी लाटण्याकरता बसलेली आहे, तिचं पोळी लाटणं हे तिचं क्रियमान कर्म आहे. पोळी लाटल्यानंतर भाजून टोपलीमध्ये जाणं हे तिचं संचित कर्म आहे आणि टोपलीतली ताटामध्ये खाण्याकरता येणं याला प्रारब्ध म्हणा. विठ्ठल विठ्ठल. महाराज, अध्यात्मामध्ये प्रारब्ध हे तुम्हाला भोगूनच संपावं लागतं. ज्ञानाने दोन कर्माचा नाश आहे, एक क्रियमान आणि संचित. प्रारब्ध तुम्हाला भोगावंच लागतं, हा शास्त्र सिद्धांत आहे. तुम्हाला भोगावं लागतं यात नवल नाही. श्रीमद भागवत महापुराणामध्ये भीष्माचार्यांचं चिंतन सर्वांना ज्ञात आहे. महाराज, भीष्माचार्य शरपंजरी पडलेले. शरपंजरी असताना भगवंतासोबत संवाद करू लागतात. भगवंता, माझं संपूर्ण आयुष्य मी धर्म आणि सत्याने आचरण केलं, तरी देखील ही स्थिती मला का भोगावी लागते? भगवान परमात्मा म्हणतात, तो तुमच्या कर्माचा भोग आहे. आणि म्हणून भीष्माचार्य संपूर्ण जन्म तपासून पाहतात, कारण ते इच्छामरणी होते, नवे नवे युंजान योगी होते. वेदांतामध्ये योगींचं वर्णन आहे, योगी, युक्त योगी आणि युंजान योगी. ज्यांना सर्वांच्या भूतभावी वर्तमानाचं ज्ञान आहे त्यांना युक्त योगी म्हणतात आणि स्वतःच्या भूतभावी वर्तमानाचं ज्यांना ज्ञान आहे त्यांना युंजान योगी म्हटलं जातं. भीष्माचार्य युंजान योगी होते. संपूर्ण जन्म तपासून पाहिला महाराज, एकदाही चुकले नव्हते. ही जर संधी भगवंतांनी आपल्याला दिली तर आपली एकही बरोबर गोष्ट भेटणार नाही, ही आपली परिस्थिती आहे. परंतु ते भीष्माचार्य एकदाही चुकले नाहीत. भगवंताला आत्मविश्वासाने बोलू लागतात, भगवंता एकदाही चुकलो नाही. भगवान परमात्मा बोलू लागतात, जरा मागची जन्म तपासून पहा. भीष्माचार्य एक जन्म, 5 जन्म, 10 जन्म, चरित्र असं सांगितलं जातं, 100 जन्म भीष्माचार्य पाठीमागं गेले. त्यावेळेला घडलेली चूक त्यांच्या लक्षात येते. रस्त्याने जात असताना एक रस्त्यात सरडा पडलेला असतो. आता तो रस्त्यात पडला, बाजूला करावं म्हणून बाणाच्या साह्याने त्याला उचललं आणि बाजूला टाकलं. आणि बाजूला टाकल्यानंतर तो काटेरी कुंपणावर पडला आणि त्याच्या शरीरामध्ये काटे टोचले गेले. केव्हा? 100 जन्मा अगोदर. तर 100 जन्मानंतर भीष्माचार्यांना बाणाच्या शय्येवरच पडावं लागलं. भीष्माचार्यांसारख्यांना जर केलेलं कर्म भोगूनच संपावं लागतं तर तुम्हा माणसं काय? विठ्ठल विठ्ठल.